नमस्कार मंडळी, तर चला आज बघूया यूट्यूबवरून काहीतरी एक नवीन गोष्ट शिकलेलो आहोत आणि तीसुद्धा खूप युजफुल ठरते आहे, तर ते म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. तर इथे मी राईस वॉटर बनवते. ते इथे राईस जे आहे दोन ते तीन चमचे राईस जे होतं ना ते रात्रभर भिजत ठेवलेले होते आणि मग ते आपण व्यवस्थित त्याला गाळून घेणार आहोत. तर मी डायरेक्टच टाकलेलं होतं. त्यानंतर त्यामध्ये मी गुलाबजल टाकलेलं आहे. हे गुलाबजल मी होममेड बनवलेलं होतं, त्यामुळे अशा तुम्हाला बरणीमध्ये दिसते. त्यानंतर इथे मी टाकलेलं होतं एक चम्मच ग्लिसरीन टाकलेलं होतं, एक ते अर्धा चम्मच असेल, आणि हे ग्लिसरीन पण टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये ॲलोवेरा जेल आणि तुम्हाला ज्या कॅप्सूल्स दिसत आहेत विटॅमिन ईच्या, तर त्या यामध्ये दोन टाकायच्या आहेत. तर ही सगळी प्रोसेस तुम्हाला दिसतच आहे. हे सगळं मी का करायला घेतलं हे सुद्धा सांगते. आता वयात येणारे मुलं आहेत, त्यांच्या चेहऱ्यावर खूप सारे पिंपल्स येतात, खूप सारे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात आणि त्यांना असं नकोसं वाटतं किंवा कधी कधी ते खूप जास्त जळजळणारेसुद्धा असतात. तर माझ्या घरीसुद्धा माझा मुलगा आहे जो आता दहावीत आहे, तर त्याच्या त्याला ह्या सगळ्या स्किन प्रॉब्लेम सुरू झालेले आहेत. त्यामुळे म्हटलं काहीतरी होममेड रेमेडी असावी जेणेकरून ती व्यवस्थित त्यांना काय म्हणतात त्यांना त्यांची स्किन डॅमेज होण्यापासून वाचवली जाईल. खूप सारे केमिकलयुक्त क्रीम लावण्यापेक्षा आपण हे होममेड केलेलंच बरं. तर मी खरं म्हणजे त्याच्यासाठी हे बनवलेलं आहे आणि मी सुद्धा यूज करते, पण त्याचा बेनिफिट खरंच खूप चांगला आहे. तुम्ही सगळेजण नक्की ट्राय करू शकता. तर असा हा हा सिरम मी यूट्यूबवर बघितला आणि यूट्यूबवरूनच शिकलेला आहे.